Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आज आपण इंदापूर तहसीलदारांना निवेदन दिले, काय विषय नेमका?
गेल्या एक वर्षापासून इंदापूर बायपासचं मालोजीराजे चौक या ठिकाणी जे काम चालू आहे, तिथे मालोजीराजेचं स्मारक उभं असताना देखील ते काम मालोजीराजेच्या स्मारकाला अं, हानी पोचून चालू ठेवण्यात आलेलं होतं. त्याच्याविषयी आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करून अं, तहसीलदार साहेब असेल, प्रशासन असेल, आमच्या तालुक्याचे प्रतिनिधी कॅबिनेट मंत्री दत्तामामा भरणे असतील, खासदार सुप्रियाताई सुळे असतील, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब असतील, यांना सगळ्यांना वेळोवेळी निवेदन दिलेत आणि आज ते काम पूर्णत्वाकडे आलेलं असताना देखील स्मारकाचं काय अजून डागडुजकी किंवा पुनर्वसन केलेले नाही, त्याच्याविषयी निवेदन दिले. आणि दुसरी गोष्ट, इंदापूर तालुका आणि इंदापूर शहर मालोजीराजे भोसले यांच्या पदपावन स्पर्शाने ही भूमी झालेली असताना त्या तिथं ओव्हरब्रिज अं, इंदापूर अं, पुणे सोलापूर हायवेला ओव्हरब्रिज होतोय, तर त्या ओव्हरब्रिजला मालोजीराजे चौकातल्या ओव्हरब्रिजला मालोजीराजे अं, प्रवेशद्वार असं नाव देण्यात यावं, यासाठी आम्ही आज इंदापूर तालुका तहसीलदार यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.